कोल्हापूर. आपण बघतोय की काल 2023च्या सारथीच्या बॅचला 100% दरानं नोंदणी दिनांकासह फेलोशिप जाहीर झाली आणि सर्वत्र महाराष्ट्रामध्ये सारथीच्या विद्यार्थ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. या आनंदामध्ये अनेक जणांचा वाटा आहे. अनेक संघटनांनी या ठिकाणी आपल्याला सारथीच्या विद्यार्थ्यांना ही काही जी जी फेलोशिप आहे संशोधन करण्यासाठी दिली जाते, यामध्ये आर्थिक हातभार लागावा यासाठी अनेक संघटनांनी मदत केली. त्यामध्ये संभाजी ब्रिगेडनं अगदी पहिल्यापासून, म्हणजे हा जो काही लढा आहे याची सुरुवात आपण बघितली तर ती कोल्हापूरमधून झाली होती. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर आणि परिसरातल्या सांगली असेल, सातारा असेल, या जिल्ह्यातून जे विद्यार्थी आले होते त्यांनी जवळपास 60 दिवस आंदोलन केलं. त्या आंदोलनात आणि त्यानंतर मग अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. पुण्याला 2-3 वेळेला आंदोलनं झाली आणि अखेर शेवटचं जे काही आंदोलन आहे ते पुणे या ठिकाणीच झालं. त्याचबरोबर भिडेवाडा ते विधान भवन असा लाँग मार्च झाला. अनेक आंदोलनं छेडली गेली. तर प्रत्येक आंदोलनामध्ये संभाजी ब्रिगेडचा वाटा आपल्याला बघायला मिळतो. त्यामध्ये मनोज आखरे सर जे आहेत संभाजी ब्रिगेडचे, त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि एक संभाजी ब्रिगेड एक खूप चांगली विद्यार्थ्यांच्या पाठीमागं उभा राहणारी संघटना म्हणून त्यांनी पहिल्यापासूनच विद्यार्थ्यांना या संघर्षामध्ये त्यांचा पाठिंबा दिला. त्या संघटने संभाजी ब्रिगेडचा पाठिंबा राहिला आणि या आज जे काही यश मिळालेलं आहे 100% नोंदणी दिनांकासह फेलोशिपचं, यामध्ये संभाजी ब्रिगेडचा खूप मोठा वाटा आहे.